आजकाल मी बघते आहे दहा ऑर्डर पैकी चार ऑर्डर मध्ये तरी आपली ही ॲव्हॅग्लो नाईट क्रीम ऑर्डर केली आहे. तुम्ही या प्रोडक्टला इतकं प्रेम दाखवल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. आणि Sunita Mogal यांनी ऑलमोस्ट पाच हजाराची ऑर्डर प्लेस केली आहे. आधी मला वाटलं की त्या जुन्या कस्टमर आहेत म्हणून त्यांनी एवढे सगळे प्रोडक्ट एकाच वेळेला मागवले, पण बघते तर काय, त्या नवीन क्लायंट आहेत आणि त्यांनी एकाच वेळेला इतके सगळे प्रोडक्ट्स मागवले. चला तर आता आपण बघूया की त्यांनी काय काय ऑर्डर केलं आहे ते.
हा जो आहे तो आपला strong and healthy hair combo आहे, ज्यामध्ये आहे hair serum for healthy and strong new hair growth, hair colour, protein shampoo, six in one hair smoothening serum. त्यानंतरून त्यांनी त्याच्यासोबतच आपलं बेस्ट सेलर जे रिबॅलन्स कॉम्बो आहे, स्किन लाईटनिंग लोशन आणि रिबॅलन्स सोप, जे बॉडी लाईटनिंग डार्कनेस कमी करायचं काम करतं, ते त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. त्यानंतरून जी आपली न्यू लॉन्च क्रीम आहे ॲव्हॅग्लो क्रीम, तीसुद्धा त्यांनी ऑर्डर केलेली आहे. त्यानंतरून त्यांनी कस्टमाइज करून घेतलेली आहे डे क्रीम. आणि आपण इतके सगळे प्रोडक्ट ऑर्डर केल्यावर त्यावर फ्री गिफ्ट देतो. तर मी इथे व्हिटॅमिन सी सिरम त्यांना देते.
Hello Sunita ma'am, if you are watching this video, then say hi to us and please share your review after using this product. Thank you so much.